क्या बात है! यालाच म्हणतात तमाशा आणि हे आमच्या शाहिरीची भाषा.
भाषा.
काय वाईट बोललो मी? माय बाबा, तुमच्या चरणावर माझं डोकं आहे.
असं.
मॅडमने विचारलेल्या प्रश्नाचं मी त्यांच्या माझ्या बुद्धीप्रमाणे त्यांच्या प्रश्नाचं समाधान केलं, परंतु ते मॅडमला पसंती पडलं नाही.
हो हो.
प्रश्न माझा होता की मी म्हटलं, संताची दुय्यम का बरं झाली नाही?
नाही.
मनुष्याची दुय्यम जिकडे तिकडे होते आहे. म्हटलं, तुम्हाला हे जमलं नाही तर म्हणते, विहिरीतून समुद्रातून जर गडूभर पाणी काढलं तर कमी होते काय? आणि तुम्हाला कशासाठी बोलवलं इथं?
माश्या मारायला.
नाही, कच्चे खेळायला बोलवलं का इथं?
ओके मा टोचपा.
मी जर आपल्या प्रश्नाचं जर समाधान करून दिलं तर हिच्या बुद्धीला काही ताकद लागेल का? कसोटी लागेल का हिच्या बुद्धीला?
नाही.
माझ्या प्रश्नाचं उत्तर आता तुला एक वर्ष, एक वर्ष तरी लागेल कमीत कमी.
हो हो.
हा, काय असेल, काय असेल या निशांच्या प्रश्नाचं उत्तर? आणि मी जर सांगितलं, तुला ताकद लागेल तुझ्या बुद्धीला? काही कसोटी लागेल? मी जर आपल्या प्रश्नाचं समाधान जर करून दिलं भागवानो, तर हिच्या बुद्धीला काही ताकद लागेल का जी?
नाही.
हे तर आपले संध्याकाळ झाले म्हणजे पैसे मोजून थुका लावून जाऊ दे, जाऊ दे म्हणून बा घरात घराकडे.
ओके मा.
चांगलं आहे. वाघ मार्या लाजे ना उंदीर मार्या गाजे.
गाजे.
गाणं म्हटलं.
कोणतं?
माझ्या गाण्याचा आशय तरी तुला समजलं?
नाही.
ए बैताडे.
ओके मा.
ते कान होय का परसाचे पान होय?
पान होय.
तर तुझे कान खोरून द्यायला लागतील चांगले.
मान खोरण्यानं.
काय
कान खोरण्याने. माझं गाणं तर समजून घे पहिले आधी. अरे टांगा बाजूला घे, सरळ घोडा जाऊ दे.
जाने दो.
लोकांना तुझी पाहू दे, लोकांना तुझी पाहू दे, ज्ञानाची गंगा वाहू दे, सरळ घोडा जाऊ दे.
बापरे.
तर मॅडम काय म्हणते?
काय?
टांगा हिच्या जवळ, घोडा माझ्याजवळ.
हा.
हे का म्हणते?
काय?
टांग्याला तुझ्या मोडीन आणि घोड्याला तुझ्या तोडीन.
मा. अरे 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 अरे.
हा तर सप्पा उरपाटा झालाच का?
कमी कार्यक्रम करणं. वय पाय सोय पाय, काटा केल्यावर वजन कर.
हा.
हं? आपल्याच टांग्याला मोडमाळ करीन म्हणतं.
माय हो.
पहिले गाण्याचा अर्थ तर समजून घे बैताडे.
याले म्हणतील का ती शायरी? आणि तुला ऐकायला नसल येत, येते माझ्यावर ये. समजलं का नाही?
काय लेजी?
तंतोतंत ऐकलं तर मजा येईल.
हो.
मी म्हणतो काय, टांगा हिच्या जवळ, घोडा माझ्याजवळ, हे आपल्याच टांग्याला मोडत का जी? हा? मग टांग्याला मोडायचं राहतीस तर माझ्याजवळ काय नेलीस? मा घोड्याजवळ. मा घोड्याले मोडीन म्हणते, मा घोड्याच्या वाटे नको जाऊ.
हो ना, लाथीत मारलं गिरलं.
हा.
भूताळा मारून तर झाला सत्यानाश.
कसा फुरका मारते तर पाहिलीच नाही का तुला? चला, काही हरकत नाही, चलो असो.
कसा लावते?
पण इथून तरी बरोबर लक्ष ठेवा. पुन्हा दुसऱ्या गाण्यामध्ये म्हटलं, हा.
हा.
टाकतो मी आत नाही टाकत मोठ, बरोबर खोलून ठेव. आणि एका बाईने मिरचे भाजले, सुटलीच नाही खेव. तर हे म्हणते तीन मिरची भाजले म्हणते, या खाण्यात माती पडो. हो, हो. हो, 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 त्या पार्टीतल्या कलाकाराला माहिती आहे म्हणते. मी तीन मिरची विचारले का जी?
नाही.
कोणत्या गावातील गोष्ट, लेडीज आहे फर्स्ट.
हा.
समजलं का नाही? पण जेव्हा जाईल टाईट तेव्हा लोकांना वाटेल मस्त. एक नाही दोन, टाकतो मी तीन, लक्षात तू बरोबर ठेव.
हा.
कोणत्या गावातली गोष्ट आहे, कोणत्या बाईने मिरची भाजली की जे मिरची भाजता बरोबर ठेव नाही सुटली.
असं.
त्या मिरच्याचा बाई कलर कोणता होता आणि किती भाजले तिने अनुमान लावा आता.
आता.
किती भाजले? 1 किलो भाजले, 2 किलो भाजले, 10 किलो भाजले का? शायरी करतं काही ते लोकांना पागल बनवायला आली तू?
हा.
नाही, नाही, मलाही पागल बनवतं का तू आपल्या बरोबर? वा रे तुझी शायरी. मी म्हणलं असं म्हणलं बाईजवळ काही नवीन. मा वस्ताद सांगे पुरुषोत्तम खांडेकर, तिच्या वाटे नको जाऊ म्हणे.
हा.
हिची हुशारी समजायला झाली.
हो ना.
हो, अशी करत असेल तू 4 वर्ष लोकांना चुत्या बनवत असेल. हिरोती काऊन आणलीस, पाहिली तर हिरोती आणलीस, माय डोळ्यामध्ये टाकतीस तर लोकांच्या डोळ्यामध्ये झोकतीस.
अरे, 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 अरे.
शिवानी मॅडम, जरा. होते. बसा बांधवांनो, बसा, कार्यक्रमाला फार मजा येणार आहे. हा. 14 वर्ष, हे 4 वर्ष झाले की नाही? हे सिंदेवाडीतल्या लोकांनी आया बाईला अशी चुत्या बनवत असत हे.
अरे, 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 अरे.
हे लहानशी सुसुंदरी आहे, पण मोठी हे हुशार.
हा, सुसुंदरी.
हो, आपल्या अंगावर नाही येऊ दे.
हा.
आता पाहिजे पुढच्या फेऱ्यामध्ये आल्यावर कशी करते तर. हो. समजलं की नाही? अशी कावरल्यासारखी करते.
कच्चच खाते तुम्हाला.
हो, हो, हो. आणि चिपकली का नाही तर पुरा रकत पेल्या बिकत नाही सोडत. हे अशी गेचुडी आहे. लहानशी गेचुडी आहे पण.
गेचोडी.
हो. चला, काही हरकत नाही. हा, हा. तर बांधवानो, परत मॅडमनं प्रश्नाची विचारणा केली.
कोणती?
हा, आपलं विचारते कसून?
कसून?
हा ना, आम्ही जेव्हा विचारतो जाते बसून.
हा.
ए शिवानी, हा, पारडी पासून भंडारा जिल्ह्यापर्यंत, मोहाडीपर्यंत पेरलं लसूण. अरे मारीन लात कमरत कसून, आणि टाटा सुमो मध्ये बसून.
अरे बापरे.
हा, ज्ञानाशी लाज बरं. हाँ, हम भी वो शायर है, समझे कि नहीं? आपको कमजोर नहीं समझते.
नाही.
म्हणते बायाचे 16 शिंगार आहेत म्हणते, टिकली, लाली, लिपस्टिक, काकात कुंकून फुंकू. म्हणजे लग्न झाल्यावर आम्ही गरसोली बांधतो, भागामध्ये कुंकू भरतो, हे आमचं प्रतीक आहे म्हणते. पण माणसाचं प्रतीक आहे श्रीराम शाहीरमध्ये आजन्म मनुष्य हा नीट नवरा, मनुष्य हा नीट नवरा आहे, त्याचा प्रतीक काहीच नाही.
नाही.
हा, आणि त्याचं प्रतीक आहे फक्त त्याची जिम्मेदारी. समजलं की नाही? त्याचं प्रतीक आहे त्याची जिम्मेदारी. लग्न झालेल्या माणसाच्या जिम्मेदाऱ्या वाढतात, हे त्याचं प्रतीक आहे. नाही तर मनुष्य हा आजन्म नीट नवरा आहे. समजलं का नाही? त्याचं काहीच प्रतीक नाही आहे मॅडमजी. आणि म्हणून काय म्हणतो, जरा लक्ष देऊन ऐका. हा, जाऊ दे. घंटा विचारलं का? हा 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 ते जाऊ दे ना. तिच्या घंटा सांगेल आता घंटी तिला का माहिती आहे, तिने पाहिलं का घंटा कधी? मंदिर का घंटा हिलाने से कभी राम नहीं मिलता.
वाह, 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 क्या बात है.
मंदिर का घंटा हिलाने से कभी राम नहीं मिलता.
अरे वाह.
और बगैर हवा के मैडम जी कभी पत्ता भी नहीं हिलता.
बाप रे बाप.
मंदिर का घंटा हिलाने से कभी राम नहीं मिलता और बगैर हवा के कभी पत्ता भी नहीं मिलता. ए शिवानी, गन्ना तो पकड़ लिया तूने हाथ में.
ओके माँ, गन्ना.
गन्ना तो पकड़ लिया तूने हाथ में, पण ध्यान में रखना, तुझे छिलका भी नहीं निकलता.
चांगला तोंडात धरून काढा लागती ना.
हा. ताकदीनं. समजलं का नाही? काही सांगणं म्हणजे सांगणं, चुत्या बनवायची शायरी होय असे होय. हा लवली भुलवली बाई.
बाई.
समजलं की नाही? आणि म्हणून काय म्हणतो?
काय?
हा. सवालों से कर जिंदगी कैद हो जाए, सवालों से कर जिंदगी कैद हो जाए, तो जवाब की औकात हो के जमानत कर जाए.
क्या बात है.
सवालों से अगर जिंदगी कैद हो जाए तो जवाब की औकात हो कि जमानत कर जाए. ओए शिवानी, खुद को तोप समझने में कोई मर्दानगी नहीं होती. वो फन निर्माण करो कि दुश्मन जीते जी मर जाए.
बाप रे बाप.
सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है, सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है और जवाब देने में अच्छे अच्छे की
फट जाती है.
कट जाती है। अरे ऊंचे उड़ने वाली भी पतंग एक दिन नीचे आती है, पर ध्यान में रखना, गुणवानों की कदर सारी दुनिया जरूर कर जाती है।
क्या बात है, क्या बात है।
हं? काही पहिले माझं गाणं समजून घे. गाणं काय म्हणते आध्यात्मिक? तर तीन मिरच्या टाकले म्हणते चुलीमध्ये.
ओके, हा, तीन?
हा, तूनच टाकली असेल तीन मिरची आपल्या चुलीमध्ये. ठेव येते का नाही येत तपासून पाहासाठी.
ओके, मा.
वैताळ वेलणी, भूताची चोलणी.
चल.
हो ना यार, समजून नाही घेतलं, आपलंच लावते पचल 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 पचल. हो. थांब, तुले द्यावं लागते थोडस ज्ञानाचं पाणी.
हा, देऊन द्या, देऊन द्या, वाढून
हा, ते कसं एखाद्या इऱ्याची धारगीर मिटली म्हणजे त्याला पाणी देते.
हो का?
हा, तशासारखं तुला पाणी द्यायला, पाणी थोडस नरम आहे, त्यामध्ये तुला तसं घट्ट पाणी करून द्यावं लागतं.
ओके बाप.
आणि म्हणून मी काय म्हणतो, जरा लक्ष देऊन ऐक. वाकड्या नजरेनं जर तुझ्याकडे पाहायला गेलो, हे लोक मला आसारामची उपाधी देतील.
बदमाश आसाराम.
वाकड्या नजरेनं तुझ्याकडे मी पाहायला गेलो, लोक मला आसारामची उपाधी देतील. ए भुरे, अंगाला जर स्पर्श करायला गेलो तर कुणी माझी माय बहीणही घेतील.
बरोबर आहे.
बरोबर आहे. वाकड्या नजरेनं जर मी शिवानीकडे पाहायला गेलो, बरोबर आहे काका, तर लोक मला आसारामची उपाधी देतील.
हो ना.
आणि हिच्या अंगाला स्पर्श करायला जर गेलो तर कोणी माझी माय बहीण घेतील. ए शिवानी, थंड चाललेलं काम जमणार नाही, जराशी गरम होशील तर मजा येईल.
गरम.
गरम म्हणजे आता कार्यक्रम गरम कर.
कर.
हा, ते तुला तीन मिरची विचारलो मी ना?
नाही.
तर तीन प्रश्न टाकले एका गाण्यामध्ये.
हा.
आहा, चांगला आहे तू. आणि म्हणून काय म्हणतो?
काय?
ब्राह्मण कन्येशी करुनिया लग्न. ओ हो, ब्राह्मण कन्येशी करुनिया लग्न, घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास नवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, तुम्हाला जावई बवा.
अहो, काय म्हणती?
म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, तुम्हाला जावई. आणि म्हणून तुम्हीच सांगा, तुम्ही सांगा बांधवानो, तुम्हीच सांगा हो चार लोक, हिचं डोकं आहे का खोकं आहे की?
काहून चार काहून? खोकं होय.
हा, मी विचारतो काय, माझं गाणं काय म्हणते?
हा.
ना आपलाच टांगा मोडमाळी करी म्हणते हे.
ओके मा, मोडू द्या.
बैताडी, ते टाका बनवून दिलं नाही त्या कारागिरानं, तर बरोबर दे आम्हाला, चालवू दे आम्हाला, बसू दे एखाद्या दिवस.
हो ना.
हा? नाहीतर त्या वा रे तुझी शायरी.
हा, हा.
आणि म्हणून काय म्हणतो? तुम्हीच सांगा हो चार लोक.
का बरं पाच नाही?
आता तर माझं चालेना डोकं.
अरे, अरे, अरे.
शिवानी बाईले पागल, शिवानी बाईले पागल झाल्या.
पागलच केले मला तिनं.
हो का?
हा, चुलीत तीन मिरच्या भाजल्या म्हणते.
काय हो?
हा, इले तीन मिरची भाजायची चांगली सवय आहे.
हो का?
हा, मला समजायला आलं. तीन नको भाजू बैताडी, एकच भाज. दोघाले राहू दे. समजलं की नाही? तुम्हीच सांगा हो चार लोक, आता तर माझं चालेना डोकं. हिला कितीदा प्रेमानं म्हटलं.
काय म्हटलं?
हे मोठी मुजोर आहे.
हो, बरोबर आहे, हो, आहे.
हिच्या माझ्या शेताला लागून हिचं शेत होतं, वावर होतं.
हा.
पण बाई मोठी मुजोर, लहानशी बाई. सांगितलं ना, मोठी सुसुंदरी मोठी आहे.
तेच.
हो, मोठी तेज. सगळ्याच्या वाटी जावं, पण हिच्या वाटी नाही.
नाही जावं.
आणि म्हणून हिची सवय मला माहीत होती.
कशी?
पण तरी प्रेमानं म्हटलं, पण हे बाई मुजोर असल्यावर मुजोरीचे मारा आणि खेटरानं मारा.
मारा.
तुम्हीच सांगा हो चार लोक, आता तर माझं चालेना डोकं. हिला कितीदा प्रेमानं म्हटलं, हिला कितीदा प्रेमानं म्हटलं, हिच्या बांधीला.
काय? मा, हिच्या बांधीला म्हणजे कोणाच्या?
माझं शेत होतं.
हा.
आणि माझ्या शेताला लागून हिच्या बांध्या होत्या.
हा.
एकच धुरा.
अरे बापरे.
हा. हिच्या बांधीला पाणी सुटलं.
ओके, हाय. पाणी सुटला.
हा.
असं, हा मग?
हिच्या बांधीला पाणी सुटलं. माझं वांग्याचं झाडच. हिच्या बांधीला पाणी सुटलं. वांग्याचं झाडच पेटलं. तुम्हीच सांगा हो चार लोक, आता तर माझं चालेना डोकं. तुम्हीच सांगा हो चार लोक, आता तर माझं चालेना डोकं. हिला कितीदा प्रेमानं म्हटलं, हिला कितीदा प्रेमानं म्हटलं, हिच्या बांधीला पाणी सुटलं, माझं वांग्याचं झाडच पेटलं. हिच्या बांधीला पाणी सुटलं, वांग्याचं झाडच पेटलं.
तुम्हाला सांगतो.
हा.
इले इच्याकडे होत्या धानाच्या बांध्या.
बांध्या.
आणि माझं शेत होतं, एकच धुरा होता.
हा.
आणि मला माळव्याचे शौक, तर मी लावले वांगे.
वांगे लंबे का गोलवाले जी?
हा?
लंबे का गोलवाले?
तुले कसे आवडतात वांगे?
मला लंबे आवडते बाप्पा, कारेवाले.
हा, कारेवाले लंबे.
हो, कारे नाही राहत, जांभळे राहतात.
आणि त्या शिवानीले?
शिवानी बाईले नाही का ते आकुडवाले, जामुनी कलरचे.
ते गोलवाले.
गोलवाले.
सगळं वांगा बनवाले.
आता दोन्ही वांग्याचे रोप लावले मी ना.
हो का?
हा.
लंबे ना गोलवाले?
कमीत कमी 1-1.5 एकरामध्ये वांग्याचे झाडं लावले.
अरे बापरे.
पण त्या माय बाईच्या बांधीले कोपचं पाणी सुटे आणि ते पाणी माय वांग्यामध्ये धसलं तर साले ऑटोमॅटिक झालं साले उभावे माय वांग्याचं.
अरे अरे, झरे फुटले असतील.
हो, झरे नाही.
हा.
सांगतो गाण्यामध्ये एक. हा. एवढं दूषित पाणी होतं हिच्या बांधीचं, इले म्हणलं, हे आपलं पाणी बंद कर.
बंद कर.
त्याच्यात जे बनते करून टाक म्हणे मला.
ओके मा.
त्याच्यात जे बनते ते करून टाक म्हणे, एवढी मुजर होती.
अरे बाबा रे.
पहा, अशी माय वांग्याची दैना केली ना. आणि मला आशा होती का 3 लाख रुपये मी कमवीन बा म्हणलं.
3 लाख?
3 लाख एका एकरामध्ये कमवीन म्हणलं. वांगे आता 80 रुपये किलो आहे, काय का नाही बाजारात घ्यायला जा तुम्ही.
हा, हो, मोठे महाग.
पण हिच्या बांधीले पाणी सुटलं आणि मग पुरा वांग्याच्या झाडच पेटलं.
पेटला गे, सत्यानाश झाला.
ऐका पुढे काय म्हणतो ते. आईची जमीन मऊ लोणाची, पाणी पाझरते हो घडी घडी. माझ्या शेतात आहे तुळवांग, हे येऊन त्याच्याशी करते खोडी. ओ हो, काय म्हणतो आहे?
का?
हिची जमीन मऊ लोणाची, पाणी पाझरते घडी घडी.
अरे, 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 अरे.
हिची जमीन मोठी मऊ.
मऊ, सॉफ्ट, मुलायम, मुलायम.
हो. हिची जमीन मऊ लोणाची, पाणी पाझरते घडी घडी.
काऊन झरे फुटले का ते?
माझ्या शेतात आहे जुळवांग आणि हे बाई त्याच्याशी करते हो खोडी.
आवडला असेल मग, आवडला असेल म्हणून तर.
हा, खोडी म्हणजे आपलं पाणी बंद नाही करत हे.
हा.
समजलं का नाही? जाऊ दे म्हणते.
नुकसान
उभा झालं तर नुकसान होईल तर त्याचं होईल म्हणते.
हा.
आणि मग मला रात्रीला झोपच येईना, माझ्या वांग्याची पाहून दैना.
अरे, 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 अरे.